आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन, सहा जानेवारी पत्रकार दिनाचे औचित्य साधून सासवड नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष वामन तात्या जगताप मित्रपरिवाराच्या वतीने सासवड पोलीस स्टेशनमध्ये सासवड पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी व सासवड शहर पत्रकार, ग्रामीण भागातील पत्रकारांचा सत्कार समारंभ उत्साहात करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव सोनवणे, पोलीस नारायण खंडागळे, महिला पोलीस उपनिरीक्षक अर्चना पाटील, पोलीस उपनिरीक्षक अर्जुन चोरगे, माजी उपनगराध्यक्ष वामन तात्या जगताप, उद्योगपती अनिल जगताप, भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष साकेत जगताप, माजी नगरसेवक गणेश जगताप, प्रवीण पवार, माजी नगरसेवक संतोष खोपडे, बंडूकाका जगताप, शुभम जगताप, ज्येष्ठ पत्रकार हेमंत ताकवले, नाना भोंगळे, संभाजी महामुनी, निलेश जगताप, अमृत भांडवलकर, छायाताई नानगुडे, सुनीता कसबे, बापू मुळीक याचबरोबर अनेक पत्रकार बांधव उपस्थित होते. सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी सांगितले की वामनतात्या जगताप नेहमीच समाजातील विविध घटकांचा योग्य प्रकारे मानसन्मान ठेवत असून त्यांचं काम उल्लेखनीय आहे. याचा सत्कार केल्याबद्दल वामनतात्या जगताप मित्रपरिवाराचे त्यांनी आभार मानले. प्रस्तावना व आभार ज्येष्ठ पत्रकार हेमंत ताकवले यांनी केले. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सांगितलं, परंतु सासवड शहरामध्ये अनेक छोटे मोठे उपक्रम असतील, तळागाळातल्या सर्वसामान्य जे लोक आहेत, गरीब लोक आहेत, नगरपालिकेचे आमचे सफाई कर्मचारी असू द्या, हॉस्पिटलचे कर कर्मचारी असू द्या, त्यांना कायमस्वरूपी तात्या आत्ताच करतात असं नाही, परंतु आम्ही पण फार वर्षापासून पाहतो की तात्यांना एक तळमळ असते आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आज या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अधिकारी साहेब असतील, पाटील साहेब असतील, चोरगे साहेब असतील, खंडागळे साहेब असतील, त्याचबरोबर सर्वच कर्मचारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. तर मी साहेबांना सांगतो की अशाच प्रकारे राजकीय जोडे ज्या प्रकारे सांगितलं ताकवले साहेबांनी की बाजूला ठेवून असं एक सलोख्याची मिटिंग तुम्ही कायमस्वरूपी लावावी, यामार्फत सगळ्यांचं एक बॉन्डिंग राहील, ज्यामार्फत पत्रकारांच्या काय अडचणी असतील, तुमच्या काय समस्या असतील. आता ताकवले साहेबांनी पण सांगितलं की कुठेतरी प्रत्येक ठिकाणी अडचणीच्या बाबतीत कुठेतरी पदाधिकाऱ्यांचा फोन येतो, परंतु माझं म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी चुकीचं आहे त्या ठिकाणी म्हणजे शंभर टक्के लिहिलं पाहिजे. तात्यांनी बी त्यांच्या भावना मांडल्या, साहेब बी कारवाई करतात, कुठं एखादं चुकीचं असेल तिथं पण कारवाई करतात, परंतु चांगल्या प्रकारे कुठंतरी सगळ्यांचं एक बॉन्डिंग राहिलं तर सासवड शहरामध्ये याप्रमाणे आता त्यांनी सांगितलं की जो आहे गुन्हेगारीचा विषय साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे आता काम केलं. सर्वच या ठिकाणी स्टाफचं तर विशेष आभार मानतो की आठ दहा आठ दहा दिवसापूर्वी आता एक वेगळं वातावरण आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालं होतं गुन्हेगारीच्या बाबतीत, तर साहेबांनी त्याच्यावरती वेळीच आता कंट्रोल आणलं. बऱ्याच जणांच्या मोक्या अंतर्गत कारवाई आता सासवड शहरातून त्यांचं लगेच गुन्हेगारी केल्यानंतर गावातून एक वरात काढली आणि पत्रकार बांधवांनी पण ती बातमी फार मोठ्या प्रमाणात लावल्यामुळं सर जो गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक आहेत यांचा इफेक्ट झाला की बाबा आता प्रशासन, पत्रकार हे सतर्क झालेले आहेत. त्यामुळं आपण सर्वांचं सहकार्य असं कायम राहावं. तात्यांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो, तुम्ही असा एक चांगला उत्कृष्ट असा कार्यक्रम केला.
पोलीस दिनानिमित्त सहा जानेवारीला झालेल्या पत्रकार दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे सासवडचे पी I Rishikesh अधिकारी साहेब, त्याचप्रमाणे पाटील साहेब, चोरगे साहेब, त्याचप्रमाणे खंडागळे मामा, या सर्वच अधिकाऱ्यांच्या बरोबर पत्रकारितेमध्ये काम करत असताना त्यांचं कुठंतरी कौतुक करायचं आणि त्यांच्यावरती पाठीची थापटा, कौतुकाची थाप टाकायची. या निमित्ताने कार्यक्रमाला उपस्थित असणारे पुणे जिल्ह्याचे युवकचे भाजपचे अध्यक्ष साकेतदादा, त्याचप्रमाणे अनिल बापू, प्रवीण शेठ पवार आहेत, संतोषदादा खोपडे, त्याचप्रमाणे श्रेयस जगताप, ओंकार जगताप, गणेशदादा जगताप आहेत माझे सहकारी, चेतन जगताप, कुलदीप निगळे, संभाजी जगताप, शुभम, सर्वच सहकाऱ्यांच्या सहकार्याने कायमच आपण वेगवेगळे कार्यक्रम करत असताना महत्त्वाचं म्हणजे पत्रकारांचं मला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं सोशल मीडियाचे, यूट्यूब चॅनलचे जे काय पत्रकार आहेत ते सुद्धा सर्वांचंच या ठिकाणी एक चांगलं मोलाचं सहकार्य लाभतं. काही वेळेला काही प्रसंग असे असतात की एक छोटंसं उदाहरण देतो की आत्ताच नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निमित्ताने सासवडमध्ये या ठिकाणी माझ्या वतीने एक होर्डिंग लावण्यात आलं होतं. त्या होर्डिंगच्या बातम्या वेगवेगळ्या प्रसार माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे आल्या. पत्रकारांचं कामच ते असतं की जे स्पष्ट आणि जे खरं आहे ते लिहायचं. मग प्रत्येकजण आपल्या आपल्या कलागुणांनी लिहित असतो. मग कोणी वैयक्तिक नावं टाकून लिहितो, कोण पक्षाच्या राजकीय कार्यक्रमाच्या निमित्ताने तिथं नेते मंडळीचं नाव न टाकता अशा पद्धतीने राजकीय वलय त्याला राजकीय रंग देऊन त्या ठिकाणी मांडतात. चांगली गोष्ट आहे, पण त्याचप्रमाणे या निमित्ताने मी एक पत्रकारांना माझी एक नम्र विनंती आहे की सासवड शहर आपल्या देशामध्ये संत गाडगेबाबा अभियानमध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाने सातत्याने येत आहे. सात वेळा महाराष्ट्र राज्याचा संत गाडगेबाबा अभियान पुरस्कार सासवडला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे बाकीच्या जसं तुम्ही तत्परता दाखवली फ्लेक्सच्या बाबतीत, मग त्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, सासवड नगरपालिका असेल, त्याच बाबतीत बाकीच्या बी बातम्या पत्रकारांनी या ठिकाणी मग अतिक्रमण असतील किंवा रस्त्यांच्या दुरुस्त असतील, पाण्याची सोय नसेल, लाईटची व्यवस्था नाही आहे काही ठिकाणी, किंवा कचऱ्याचे समस्या असतील किंवा शौचालयाच्या समस्या या ठिकाणी प्रामुख्याने आहेत. अशा बाकीच्या पण समस्या या ठिकाणी पत्रकारांनी नुसतं कुणाच्या तरी संबंधामुळं कुठंतरी त्या आरिफच्या दुकानात तिथं बसायचं आणि पत्रकारांनी त्याची बातमी नाही द्यायची, असं आमच्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यावर बी अन्याय नाही करता असे अतिक्रमण बी डिपार्टमेंटला सांगून सारखं सारखं तिथलं अतिक्रमण काढतोय आम्ही. तिथं बॅरिगेट लावतो, बॅरिगेट काढतो, परत ते संध्याकाळी काढतात, परत सकाळी ते त्यांच्या सोयीनुसार लावतात. गावामध्ये या ठिकाणी वाहतुकीचा प्रश्न आहे. तुम्हाला सांगायला आनंद होतोय की मागच्या महिन्यात या ठिकाणी अजितदादांनी जे जिल्हा नियोजनचं पालकमंत्रीपद घेतलं, त्यानंतर मी साहेबांशी चर्चा करून, डी वाय एस पी साहेब आपले बर्डे साहेबांशी चर्चा करून सासवडला एक ट्रॅफिकला किंवा चांगल्या प्रकारचे रस्त्याची आपल्या इथं एकेरी वाहतूक आणि सिग्नल मिळावेत या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नलसाठी मी दादांना विनंती केली आणि दादांनी मला या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली आहे. थोड्याच कालावधीमध्ये साहेबांनी मला ट्रॅफिक सिग्नलसाठी त्यांचा एक ओळखीचा माणूस आहे तो दिलाय आणि थोड्याच दिवसात आपल्याला महिन्या दोन महिन्यात आपल्याला ते काम करायचं. ज्या वेळेला ते काम होईल त्यावेळेला ट्रॅफिक सिग्नल बसतील, त्यावेळेला रस्त्याची जी एकेरी वाहतूक असते आपली तुमच्या पोलीस स्टेशनच्या पोलीस डिपार्टमेंटच्या बाबतीत, तर तिथं गाड्या पार्किंग करणं हे करणं, त्यात सुद्धा आपण एक सूत्रता आणून सासवड शहर कसं चांगलं राहील अशा प्रकारची एक विनंती पत्रकार बंधूंना करतो. तुम्ही चांगलं लिहिता त्याच्याबद्दल परत एकदा सगळ्यांचा आभार मानतो. आणि आपण या छोट्याशा माझ्या कार्यक्रमाला स्वतः न फोन करता आपण नुसत्या मेसेजवरती आलात त्याच्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. साहेब लोकांचे पण सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
त्यांचे आभार मानतो. त्यांनी पोलीस आणि पत्रकार यांना एका मंचावर आणलेलं आहे. आमचे सहकारी असतील, गणेश जगताप असतील किंवा साकेत असेल, ते नेहमी पोलीस स्टेशनला असतात. आणि आम्ही जेव्हा पोलीस म्हणून काम करतो तेव्हा आम्हाला पत्रकारांचा एक चांगला सहभाग लाभतो. किंबहुना काही काही पत्रकारांची अशी तक्रार असते की आमचे प्रेस नोट असतात ते तुमच्यापर्यंत येत नाहीत. प्रॉब्लेम असा होतो की तुमचे चार पाच ग्रुप आहेत पोलीस ह्याचे पत्रकारांचे. त्यामुळे मी असं एक आता या याच्या कार्यक्रमानिमित्त आवाहन करतो की एक कुठेतरी पत्रकाराचा ग्रुप तयार करा. त्या ठिकाणी आम्ही मी किंवा माझा जो दुय्यम अधिकारी असेल तो तुम्हाला इथून म्हणजे घर बसल्या तुम्हाला ते मिळेल प्रेस नोट, तुम्हाला माहिती जसं आम्ही वरिष्ठांना देतो तशी.
पोलिसांनीच तयार करायचं ग्रुप आता.
मी पण तेच म्हणणार होते, तुम्ही सासवड पोलीस
ऍडमिन दुसऱ्याला ठेवू नका. पत्रकार
ऍडमिन तुमचं
स्टेशन असा ग्रुप करा, पत्रकार ग्रुप, आणि त्याच्यावर येऊ द्या सगळं.
नको, पत्रकार ह्याला काढ त्याला काढ, स्वतःच करतात.
ऍडमिन पोलीस डिपार्टमेंट मधलाच अधिकारी कोणतरी ठेवा.
ठीक आहे, मग मी मग मी आमच्या पोलीस पोलिसांमार्फत एक ग्रुप ऍडमिन करून एक
हा म्हणा, वाद व्हायला लागले, तुम्ही हा म्हणा.
एक असा व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करतो.
किती माने
आणि खरं पोलीस रेजिंग डेचा अर्थ असा की दोन ते सात दोन दोन जानेवारी या दरम्यान आम्ही कायदेविषयक सुरक्षाविषयक माहिती देतो. पण आता ज्या एक तारखेपासून आपण जर बघितलं असेल सासवडचा ग्राफ असेल, आज तारीख चोवीस आहे, मी जवळजवळ छत्तीस गुन्हे दाखल केलेत. त्यापैकी एक दोन गंभीर गुन्हे होते, त्याच्यामध्ये आम्ही व्यस्त होतो आणि तरी आम्ही रस्ता सुरक्षा सप्ताहामध्ये साजरा केला. तर हा जो उपक्रम आहे हा खरंच प्रशंसनीय आहे, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो.